नमस्कार, TV6 Marathi YouTube channel आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान योजनेचा 19वा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे ते आपण बघणार आहोत. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 या तारखेला जमा होणार, त्या अगोदर हे काम करा. बघा, आता आपल्याला 4000 रुपये मिळणारच आहे, परंतु त्याआधी आपल्याला हे काम करायचे आहे, अन्यथा आपल्याला एकही रुपया मिळणार नाही. तर आता आपल्याला नेमके कोणतं काम करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपये या तारखेला जमा होणार, त्या अगोदर हे काम करा. तर बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपये या तारखेला जमा होणार आहे, ती तारीख मी तुम्हाला सांगणारच आहे की कधी खात्यावर जमा होणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला हे काम करायचे आहे, जेणेकरून आपल्याला 4000 रुपये मिळायला कोणतीही अडचण येणार नाही. तर ते काम कोणतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या जर काही समस्या असतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तर बघा, आता PM kisan Samman Nidhi Yojana ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या वार्षिक योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. तर बघा, जी PM kisan yojana आहे ही योजना केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत आपल्याला काय होतं की दर वर्षाला 6000 रुपये आर्थिक मदत म्हणून आपल्याला दिली जाते. ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजे प्रत्येकी 4 महिन्यांनी 2000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट जमा केली जाते. तर बघा, ही जी रक्कम आहे 6000 रुपये ही 3 समान हप्त्यांमध्ये आपल्याला विभाजित केली जाते. म्हणजेच प्रत्येक 4 महिन्याला आपल्याला 2000 रुपये अशाप्रमाणे आपल्या बँक खात्यामध्ये हे दर 2 महिन्यांनी म्हणा, 4 महिन्यांनी म्हणा, हे आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे आणि त्यांचे जीवनमान उंचावणे हा आहे. आजपर्यंत या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 18 हप्ते मिळालेले आहे. तर बघा, आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 18 हप्ते मिळालेले आहे आणि आता आपण 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहोत. मागील हप्ता 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. तर बघा, जो मागील 18वा हप्ता आहे हा मागील 18वा हप्ता आपल्याला 5 ऑक्टोबर म्हणजे दिवाळीच्या आधी आपल्या अकाउंटवर जमा झालेला आहे. आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष 19व्या हप्त्यांकडे लागलेले आहे. तर बघा, आपल्याला 5 ऑक्टोबरला हे 18वा हप्ता मिळालेला आहे, पण आता सर्व शेतकऱ्यांचे जे लक्ष आहे ते 19वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे याकडे लक्ष लागलेले आहे. सरकारी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता डिसेंबर 2024च्या शेवटी किंवा जानेवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा, सरकारी सूत्रांकडून आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ह्यो जो हप्ता 19वा हप्ता हा आपल्याला या महिन्यात म्हणजे डिसेंबरच्या महिन्याच्या शेवटी मिळू शकतो किंवा जानेवारीचा जो पहिला आठवडा आहे या पहिल्या आठवड्यात सुद्धा मिळण्याची एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. 19वा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या गोष्टींची पूर्तता करावी लागणार आहे. तर बघा, जर आपल्याला 19वा हप्ता आपल्या अकाउंटवर जमा करायचा असेल तर काही गोष्टी आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींची आपल्याला पूर्तता करणे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे eKYC प्रक्रिया.
तर बघा, जे महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला ई KYC प्रक्रिया ही काय पूर्ण करायची. ही प्रक्रिया पूर्ण न केलेल्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. तर बघा, ही जी प्रक्रिया आपण जर पूर्ण केली नाही तर आपल्याला जो 19वा हप्ता आहे तो हप्ता आपल्याला मिळणार नाही. ई KYC करण्यासाठी शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तिथे eKYC टॅबवर क्लिक करावे लागेल. तर बघा, आपल्याला eKYC कशी करायची आहे की जर आपल्याला PM किसान योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि तिथे eKYC टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार क्रमांक नोंदवून OTPद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. तर बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे आधार क्रमांक आहे हा तिथे टाकायचा आहे आणि त्यानंतर जो आपला मोबाईल नंबर लिंक असेल आधार कार्डला, त्या आधार कार्डवर आपल्याला एक OTP, ती OTP आपल्याला तिथे टाकायची आहे. याशिवाय PM kisan app किंवा नागरिक सुविधा केंद्र यांच्या माध्यमातूनही ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर बघा, याशिवाय जर तुम्हाला मोबाईलवर ऑनलाईन जर ई KYC प्रक्रिया पूर्ण करायची नसेल किंवा ते तुम्हाला येत नसेल तर आपण काय करू शकतो की PM किसान योजनेचे जे ॲप आहे या ॲपवर जाऊनसुद्धा आपण ई KYC करू शकतो किंवा जे आपलं CSC centre असतं म्हणजे कॅम्प्युटर जे असतं या कॅम्प्युटरच्या माध्यमातूनसुद्धा आपण ही eKYC प्रक्रिया आपण पूर्ण करू शकतो. मात्र या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळत नाही. काही शेतकरी या योजनेसाठी अपात्र ठरतात. तर बघा, काय होतं की सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. काही शेतकरी या योजनेपासून वंचित राहतात किंवा अपात्र होतात. उदाहरणार्थ खासदार, आमदार, मंत्री, नगराध्यक्ष यांसारखे लोकप्रतिनिधी तसेच आयकर भरणारे शेतकरी या योजनेत अपात्र ठरतात. तर बघा, यामध्ये कोण कोण अपात्र होतं की जे खासदार, आमदार, मंत्री, नगराध्यक्ष किंवा जे लोकप्रतिनिधी असतात तसेच जे आयकर भरते शेतकरी, अशा शेतकऱ्यांनासुद्धा या योजनेचा फायदा मिळत नाही, ते या योजनेतून अपात्र ठरतात. याशिवाय संस्थात्मक जमिनीचे मालक असलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र नाहीत. योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी आपले बँक खाते सक्रिय आहे की नाही याची खात्री करणे आवश्यक आहे. तर बघा, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचे की जे आपले बँक अकाउंट असतं हे सक्रिय आहे की नाही याची खात्री करून घ्यायचं आहे. तसेच बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेला असणे देखील महत्त्वाचे आहे. तर बघा, जर आपल्या बँक अकाउंटला आधार कार्ड क्रमांक लिंक नसेल ते सुद्धा आपल्याला इथे पैसे मिळणार नाही, हे देखील एक महत्त्वाचं आहे. चुकीची माहिती असल्यास हप्ता मिळण्यास अडचणी येऊ शकतात. बघा, जर तुम्ही चुकीची माहिती टाकलेली असाल आपल्या अकाउंट म्हणा किंवा आपल्या आधार कार्डवर म्हणा तरीसुद्धा आपल्याला इथे हप्ता मिळण्यास अडचणी निर्माण होऊ शकतात. शेतकऱ्यांनी आपल्या अर्जाची स्थिती PM किसान पोर्टलवर तपासून पाहावी, तसेच आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हेही पाहावे. तर बघा, जर आपल्याला इथे PM किसानची स्थिती पाहायची असेल तर आपल्याला त्यांच्या पोर्टलवर तपासून घ्यायचं आहे आणि आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे सुद्धा बघायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे पण तांत्रिक अडचणी येत आहेत त्यांनी जवळच्या नागरिक सुविधा केंद्राशी संपर्क साधावा. तर बघा, ज्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यास काही तांत्रिक अडचणी येत असतील तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की जे जवळचं CSC centre आहे किंवा नागरिक सुविधा केंद्र आहे अशा केंद्राशी संपर्क साधायचा आहे. तिथे मोफत मदत उपलब्ध करून दिली जाते. तर बघा, तिथे मोफत आपल्याला सुविधा उपलब्ध मिळू शकते. तिथे ते आपल्याला माहिती सांगू शकतात की तुम्ही असं करा की तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळून जाईल. शेतकऱ्यांनी PM किसान योजनेसंदर्भातील सरकारी सूचना नियमितपणे तपासून राहावे. तर बघा, शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की या योजनेसंदर्भातील जी सरकारी सूचना आहे या नियमितपणे तपासून घ्यायची आहे. केवळ अधिकृत वेबसाईट आणि स्थानिक अधिकाऱ्यांकडून मिळणाऱ्या माहितीवरच विश्वास ठेवा. तर बघा, तुम्हाला काय करायचं की जे अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर आणि जे स्थानिक अधिकारी या अधिकाऱ्याकडून मिळणारी जी माहिती आहे या माहितीवरच तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रे सादर केली आहेत आणि eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांना 19वा हप्ता निश्चितपणे मिळणार. तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक जे कागदपत्रे आहेत ते सादर केलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहेत अशा शेतकऱ्यांना 19वा हप्ता निश्चितपणे मिळणार आहे. त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. या हप्त्याची रक्कम लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. तर बघा, ही जी रक्कम आहे ही रक्कम लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही बातमी ऐकून सर्व जे शेतकरी वर्ग आहे हे आनंदाचे वातावरण आहे. या रकमेचा उपयोग ते शेतीसाठी लागणारी खते, बियाणे खरेदी करण्यासाठी किंवा इतर शेतीविषयक कामांसाठी करू शकतात. तर बघा, या रकमेचे ते उपयोग शेतीसाठी खर्च जे खतं असते, बियाणे असते खरेदी करण्यासाठी किंवा इतर जे विषयक आवश्यक कामं आहे या कामासाठी ते खर्च करू शकतात. तर अशी माहिती होती. जर तुम्हाला eKYC प्रक्रिया जर तुम्ही पूर्ण केली नाही तर तुम्हाला या योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो भेटणार नाही. तर असे हे महत्त्वाचं असं अपडेट होतं. तुम्हाला 19वा हप्ता डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा मिळून जाईल. तरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा असेच नवीन अपडेटसाठी. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला आता भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, टेक केअर.